ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो. ज्ञानोबा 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 ज्ञानो ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम हो. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण ज्ञानोबा तुकाराम या गजरामध्ये एक नवीन बोल आपण घेऊन आलो आज. तर बघा त्या बोलाचे बोल काय आहेत आणि तो बोल कसा वाजतो. तर आपण भजनामध्ये पण तो वाजून दाखवलेला आहे, तर तुम्ही तो बघा आणि त्याचा आनंद लुटा. आणि एक सांगायचं असं की गेले बावन्न ते त्रेपन्न वर्ष आमच्या गावातून आळंदीला वारी जाते, पालखी सोहळा जातो माऊलींचा. तर ह्या वर्षी पण तो एकोणीस तारखेला निघणार आहे. तर ज्याला कोणी यायचं असेल आमच्या वारीसोबत, आमच्या पालखी सोहळ्यासोबत, तर त्यांनी अवश्य या, मला कॉन्टॅक्ट करा. तर जुवेली गाव बदलापूरमधून निघणार आहे देवाची आळंदीपर्यंत. तर जे नवीन कोणी वादक असतील तर त्यांनी पण ह्या बोलांचा वापर करून, जे पालखीला चालत जातात तर त्यांनी या बोलांचा वापर करून आनंद घ्या पखवाजाचा आणि भजनामध्ये असा रंग भरणीला असं वाजवा. तर आणि मी दररोज एक ब्लॉग ब्लॉग बनवणार आहे, तर तो सर्वांनी बघा आणि सगळ्यांनी वारीचा आनंद घ्या. चला तर आपण तो बोल बघूया काय आहे. मी या साईडने दाखवतो तुम्हाला. बघा आता मी एकदा बोलून वाजून दाखवतो तुम्हाला. धा तिट तिट ता गदी ग, धा तिट तिट ता गदी ग न. परत एकदा बघा, धा तिट तिट ता गदी ग न, ना तिट तिट ता गदी ग न. परत एकदा बघा, धा तिट तिट ता गदी ग न, ना तिट तिट ता गदी ग न. परत एकदा बघा, धा तिट तिट ता गदी ग न, ना तिट तिट ता गदी ग न. बघा एकदा परत एकदा वाजून दाखवतो तुम्हाला. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील, तर प्लीज तुम्ही तेवढं करा. आणि तुम्हाला एकदा परत वाजून दाखवतो मी. धा तिट तिट ता गदी गण ता तिट तिट ता गदी गण धा तिट तिट ता गदी गण ता तिट तिट ता गदी धा तिट तिट ता गदी गण ना तिट तिट ता गदी धा तिट तिट ता गदी गण ना तिट तिट ता गदी धा तिट तिट ता गदी गण ना तिट तिट ता गदी धा तिट तिट ता गदी गण ना तिट तिट ता गदी गण धा तिट तिट ता गदी गण ना तिट तिट ता गदी धा तिट तिट ता गदी गण ना तिट तिट ता गदी गण. आता थोडा स्पीड मध्ये तुम्हाला वाजून दाखवतो. धा तिट तिट ता गदी गण धा तिट ता ग दी गण, धा तिट तिट ता ग दी गण ना तिट तिट ता ग, धा तिट तिट ता ग दी गण ना तिट तिट ता ग दी गण, धा तिट तिट ता ग दी गण ना तिट तिट ता ग दी गण, धा तिट तिट ता ग, धा तिट तिट ता ग दी गण ना तिट तिट ता ग, धा तिट तिट ता ग दी गण ना तिट तिट ता ग दी गण, धा तिट तिट ता ग दी गण ना तिट तिट ता ग दी गण. परत एकदा तुम्हाला मी बोलून दाखवतो आणि ज्याला लिहून घ्यायचं असेल तर त्यांनी लिहून पण घ्या. बघा एकदा, धा तिट तिट ता गदी गण ना तिट तिट ता गदी गण, धा तिट तिट ता गदी गण ना तिट तिट ता गदी गण, धा तिट तिट ता गदी गण ना तिट तिट ता गदी गण, धा तिट तिट ता गदी गण ना तिट तिट ता गदी गण. एकदा परत तुम्हाला वाजवून दाखवतो बघा. धा तिट तिट ता गदी गण ना तिट तिट ता गदी गण, धा तिट तिट ता गदी गण ना तिट तिट ता गदी गण, धा तिट तिट ता गदी गण ना तिट तिट ता गदी गण, धा तिट तिट ता गदी ना तिट तिट ता गदी गण, धा तिट तिट ता गदी गण ना तिट तिट ता ग, धा तिट तिट ता गदी गण ना तिट तिट ता गदी गण, धा तिट तिट ता गदी गण ना तिट तिट ता गदी गण, धा तिट तिट ता गदी गण ना तिट तिट ता गदी गण, धा तिट तिट ता गदी गण, धा तिट तिट ता गदी गण ना तिट तिट ता गदी गण, धिन ता ग. बघा, अशा प्रकारे हा बोल वाजतोय. तर सगळ्यांनी या बोलाचा वापर करा. रामकृष्ण हरी.